ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंत्रिपदाबद्दल मंत्री जयकुमार गोरे यांचे रोखठोक वक्तव्य, पहा नेमकं काय म्हणले आहेत. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राज्याचे कॅबिनेट मंत्री जयकुमार गोरे हे सातत्याने आपल्या वक्तव्यामुळे चर्चेत असतात. आता त्यांनी मंत्रिपदाबद्दल देखील एक मोठं विधान केलेलं आहे. मंत्रिपद हे काचेच्या भांड्यासारखं आहे, आज आहे उद्या नाही, असे म्हणत त्यांनी मंत्रिपदाबद्दल रोखठोक वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणलेत मंत्री जयकुमार गोरे.
संजू की भाऊला मी फोन केला जयकुमारला, तुम्ही आला. संजू भाऊ, तुमचा अधिकारच आहे माझ्यावर, अधिकार आहे तुमचा. म्हणजे जी लोक, मी आजही सांगतो, विशालजी मगाशी म्हणजे खरं आहे, वानखेडे साहेब मी किती मोठा झालो, मी पहिलंच सांगितलं पहिल्या दिवशी, मंत्रीपद हे खूप काचेचं भांड आहे, खूप अस्थिर आहे, हे कधीच परमनंट नाही, हे काही परमनंट नाही, राजकारणातली कुठलीच गोष्ट परमनंट नाही. त्यामुळे राजकारण घडव आपण घडवत असताना आपल्या पायापासून ज्या गोष्टी आपल्या सोबत होत्या, जी लोक आपल्या सोबत होती, तीच आपल्यापर्यंत शेवटपर्यंत राहणार आहे. आज मी पहिलाच सांगितलं की मंत्रीपद लगेच होईल माझी, लगेच माझी होते, काय वेळ लागत नाही त्याला माझी आजी व्हायला. पण आपण जे कर्तृत्वानं इथंपर्यंत आलो आणि तेव्हा जे मला जयाभाऊ नावाचं एक पद लागले, भाऊ नावाचं पद लागले ना संजू भाऊ, ते मी अस्थिवर जाताना सुद्धा ते सोबत राहणार आहे, ते जाणार नाही. आणि ती भूमिका ठेवून आपण काम करायची भूमिका घेतो. त्यामुळे संजू भाऊ, आपण एक फोन केला, प्रत्यक्ष भेटलोही नाही कार्यक्रमाला या म्हणून सांगायला, असा अजिबात मला गरज भासली नाही. की आपला एक सहकारी एवढ्या आत्मीयतेनं सांगतोय की तुम्ही आलं पाहिजे. फक्त मी एक सांगितलं की बाबा तुम्ही तुमच्या लोकांना विचारून घ्या मी चालतो का, नाहीतर पुन्हा वांग्याचा कार्यक्रम नको. त्यामुळं आपण तुम्हाला चालत असेल तर मी नक्की येतो. आणि आज या ठिकाणी संजूभाऊ आलो, आपल्या आपण मला बोलवणार. आपण संजूभाऊ फक्त साहेब पत्रकारच नाही आहेत, तेवढेच मजबूत राजकारणी पण आहेत. दुकान वडिलांचं आणि किराणा मालाचं दुकान आणि शेती याच्या पलीकडची कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेलं कुटुंब आणि त्या कुटुंबातला पोरगा चार वेळा आमदार होऊन आज राज्याचा मंत्री म्हणून काम करतोय. या सगळ्या माझ्या प्रक्रियेमध्ये जर मला सगळ्यात मोठी साथ, सगळ्यात मोठं ताकद आणि माझे विचार पुढे घेऊन जायला आणि मला प्लॅटफॉर्म कोणी दिला असेल तर तो आमच्या पत्रकार बांधवांनी दिला. म्हणूनच आज जयकुमार गोरे इथं आहे हे मी मनापासून आणि हृदयापासून सांगेन. शेवटी नाही तर एवढ्या मोठ्या प्रस्थापितांच्या गर्दीमध्ये, राजे महाराजांच्या गर्दीमध्ये असं एखादं व्यक्तिमत्व या व्यक्तिमत्वासोबत स्पर्धा करून पुढे येणं हे सहज शक्य नाही.
विशेष म्हणजे मंत्री जयकुमार गोरे यांनी चार वेळा आमदार होण्यापासून मंत्रिपदापर्यंत पोहोचण्याचा आपला इतिहास सांगत असतानाच पत्रकारांनी पाठबळ दिलं आणि ताकद देण्याचं काम केलं असे सांगत राजे महाराजे असताना देखील मंत्रिपद कसं मिळालं हे देखील त्यांनी नमूद केलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.